नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi motivational speaker आणि टुरिझम चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आता अलिबाग बीचवर आलो आहे आणि समुद्र खवळलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. अंधार भाऊ, जरा बीचचं दर्शन घडवा लोकांना. मित्र, तुम्ही पाहू शकताय की समुद्र खवळलेला आहे आणि हवामान खात्यानं हाय अलर्ट घोषित केलेला आहे. मित्र, पाहू शकताय मित्रांनो, लाटांचा जोर वाढलेला आहे आणि अलिबाग बीचवर असलेली ही गर्दी. मित्रांनो, मुंबईपासून अलिबाग बीच हा खूप जवळचा मानला जातो. जवळपास 100 किलोमीटरवर हा अलिबाग शहर असल्या कारणाने खूप सुंदर बीचेस आहे तिथं. परंतु सगळ्यांना मजाव करण्यात आलेला आहे. समुद्र खवळलेला आहे. तुम्ही मित्रांनो पाहू शकताय, हा अलिबाग फोर्ट आहे, अलिबाग किल्ला आहे जवळच. समुद्राच्या अतिशय जवळ असलेला हा अलिबाग किल्ला तुम्ही पाहू शकताय समोर. पर्यटक अलिबाग बीचचा आनंद लुटत आहेत, पाहू शकता.